एपिसोडच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची सूचना देतो मित्रांनो. काल बिग बॉसच्या घरात रितेश सरांसमोर जो ड्रामा झाला त्यानंतर जान्हवी किल्लेकर ज्या आहेत त्या खूप सिरियस आजारी पडल्या होत्या. त्यांना श्वास वगैरे घ्यायला त्रास होत होता. आणि आत्ताच अशी बातमी येते की जान्हवी ज्या आहेत त्या बिग बॉसने जान्हवीचे 50 रुपये ओव्हर ॲक्टिंगचे कट केलेले आहेत. जास्त नाही, फक्त 50 रुपये ओव्हर ॲक्टिंगचे त्यांचे कट केलेले आहेत जान्हवी किल्लेकरचे, कारण त्यांनी कमाल ॲक्टिंग केली आहे, धमाल ॲक्टिंग केली आहे. जान्हवीच्या ड्राम्याबद्दल बोलणार आहे, जान्हवीबरोबर असणाऱ्या लोकांबद्दल पण बोलणार आहे. त्यानंतर मित्रांनो अरबाज आणि अभिजितचा जो तंटा टास झाला त्याबद्दल पण बोलणार आहे. त्यानंतर इव्हिक्शनबद्दल पण बोलणार आहे आणि जे कंटिन्यू जे नॉमिनेशन्स जे झालेले आहेत त्याबद्दल बोलणार आहे. आणि उद्याचं थोडंसं प्रिडिक्शन करणार आहे. जास्त मोठा रिव्ह्यू नसणार आहे, छोटाच असणार आहे. सुरुवातीची थोडीशी गोष्ट गंभीर घेतली असेल तर प्लीज रिव्ह्यूला सपोर्ट करत जा, लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका आणि सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एपिसोडचा सुरुवात झाला, अक्षय भाऊ आले आणि तो काय सगळा टास्क वगैरे चालू झाला आणि त्यामध्ये एक टास्क सुरू होता. त्यामध्ये रितेश भाऊ बोलले की घरामध्ये चुगली फक्त जान्हवी मॅडम लावतात. आणि जान्हवीचं असं झालं की मी आणि कधी म्हणजे मी अजिबातच चुगली वगैरे काय नाही असं म्हणजे चेहरा झाला. आणि सर हे काय बोलताय तुम्ही? ॲक्च्युली जान्हवीचा टोन हा रितेश सरांना इन्सल्टिंग वाटला. रितेश भाऊ कधीही एवढं रागवताना मी पाहिलं नव्हतं, पण आज त्यांच्या डोळ्यामध्ये दिसत होतं की जान्हवी मॅडमने जे आहे ते अक्षय भाऊंसमोर त्यांचा इन्सल्ट केला आहे. कारण सर हे काहीही बोलताय काय म्हणजे काय झालं? रितेश भाऊ विदाऊट फुटेज बघता काय बोलू शकतात का हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, ते कधीच बोलू शकत नाही. तर जान्हवी मॅडमने अशा पद्धतीने बोलल्यामुळे जान्हवी मॅडमला सगळ्यांसमोर रितेश भाऊंनी एक्सपोज केलं आणि सांगितलं तुम्ही तिकडे इरेनाबरोबर सोफ्यावर बसला होता त्यावेळेस अशी गोष्ट तुम्ही बोललेली आहे. मी अजून एक करेक्शन करतो यामध्ये. तर ही गोष्ट वैभवला सुद्धा माहिती होती, कारण वैभवच्या समोर या मुलीची अशी वाक्य होती. ती बोलली होती की कालचं सगळं प्लॅनिंग मी केलं, क्रेडिट कुणी घेतलं? निक्कीने घेतलं. हे बोललेले हे वैभवला सुद्धा माहिती आहे, हे अरबाजला सुद्धा माहिती आहे. ॲक्च्युली त्या तिघांना माहिती आहे, कारण हे तिघं निक्कीविषयी मागं चर्चा करत असतात. आत्ता फक्त जान्हवीचं नाव पुढे आलं एवढीच गोष्ट आहे. बाकी निक्कीविषयी वैभवनी पण चर्चा केलेली आहे, अरबाजनी पण केलेली आहे. अरबाज तर हे पण बोलला मी काय घरामध्ये रंगरलिया मानवाय नाही आलो, ही निक्कीच्या पाठीपाठीच आहे. तर ही सगळी लोकं जे आहेत ते निक्कीविषयी पाठपाठी बोललेली आहेत. त्यामुळे आता कोणी कोणाचं नाव सांगायचं? वैभव हे म्हणणार का की बाबा जान्हवी बोलली आहे? नाही बोलणार, कारण ते जर का सांगितलं जान्हवी बोलले तर जान्हवी म्हणणार तू पण बोललाय.
किंवा अरबाज हे म्हणणार आहे का जान्हवी बोलली आहे? नाहीच म्हणणार. कारण सेम जसं वैभवला भीती आहे की जान्हवी मला एक्सपोज करेल, तसेच अरबाजला पण भीती आहे की निक्कीसमोर जान्हवी मला सुद्धा एक्सपोज करेल. करेक्ट आहे. त्यामुळे या सगळ्यांनी चुप्पी साधली आणि आवपणा आणला असा की सरांना सांग असं असं नाही आहे, क्लिअर कर गोष्टी, सरांना सांग असं असं नाही आहे, क्लिअर कर, क्लिअर कर. हा छोटा पुढारी, त्याला तर काय या गोष्टीतलं माहितीच नाही, तो आपला तिला सांभाळण्यात गेला. त्यानंतर आपण पाहिलं की जो जान्हवीने ॲक्टिंग केली आहे, म्हणजे वाह वाह, म्हणजे मला असं वाटतं की जान्हवी खरं तर ॲक्टर आहेच, पण ही जे काय ओव्हर कॉन्फिडन्सवाली ॲक्टिंग आहे, एवढी खतरनाकवाली ॲक्टिंग आहे की ही ॲक्टिंग बघून संपूर्ण महाराष्ट्र बोलला किती खोटारडी बाई आहे, किती ड्रामा करते. हां, म्हणजे जो जो बिग बॉसच्या घरात ड्रामा करतो त्याला असंच मेडिकल रूममध्ये उचलून घेऊन जातात, तिकडे डॉक्टर येतात, त्यांना चेक करतात आणि त्याचं सगळं फुटेज टेलिकास्ट होत असतं. जसं हिंदी बिग बॉसमध्ये होतं तसंच मराठी बिग बॉसमध्ये झालं. जान्हवी मॅडम जे आहेत या एक्सपोज झालेल्या आहेत, यांचा खोटेपणा संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आलेला आहे आणि हा खोटेपणा तुम्हीसुद्धा पाहिलेला आहे. जान्हवी ही वैभवपाशी बोलली होती, जान्हवी ही अरबाजपाशी बोलली होती आणि अरबाज आणि वैभवसुद्धा निक्कीबद्दल पाठी चर्चा करत असतात. पण मला एका गोष्टीचं शॉक हे वाटलं की निक्कीने तिला एवढा मोठा जाब पण विचारला नव्हता, तरी पण ही एवढी लाऊड रिॲक्शन का? काल जो तिच्या नावाचा जो पोस्टर लागला ना किलर म्हणून, खरंच ही मुलगी किलर आहे असं मला वाटायला लागलंय, कारण ही फुटेज घ्यायचा एक चान्ससुद्धा सोडत नाही. संपूर्ण बिग बॉसचे जेवढे चाहते आहेत त्यामध्ये कोणीसुद्धा जान्हवीला आता वोट करेल असं मला वाटत नाही, कारण तिचा खोटेपणा अक्षरशः उघडा पडलाय. म्हणजे एवढं खोटं बोलताना मी कोणत्याच बिग बॉसच्या कंटेस्टंटला पाहिलं नाही. या तिघांना पण माहिती आहे जान्हवी बोललेली आहे आणि ह्या तिघांना हेही माहिती आहे की ते निक्कीविषयी पाठी बोलतात, पण तिघांनी सुद्धा आळी मिळी गुपचूप गिळी घेतलेली आहे, कारण त्यांना सांगायचंच नाही आहे निक्कीला की जान्हवी अशी बोलली. जर का सांगितलं तर हे दोघं पण एक्सपोज होणार. त्याच्यापेक्षा काय करा, आळी मिळी गुपचूप गिळी. त्यात काय झालंय, निक्कीला जे आहे ते रितेश भाऊनी सांगितले तुम्ही गेल्या आठवड्यात दिसला नाही, तर तिच्या आतमध्ये आग भरलेली आहे आणि तिला असं वाटतं की मी माझी आग कधी बाहेर काढू आणि कधी फाटू लोकांवरती, कशी लोकांबरोबर भांडू. म्हणजे रितेश भाऊंनी सांगितलं की या घरामध्ये 4 स्टार आहेत, त्यामध्ये तुम्ही निक्कीला पण समजू शकता. त्यानंतर ही लोकं वेगळ्या साईडला आहेत. आता रितेश भाऊ म्हणले की गेल्या आठवड्यात तुम्ही दिसले नाही, तर ही निक्की जी आहे ते घरातल्यांचे कपडे फेकून देणार, घरातल्यांना नाही नाही ते बोलणार, काही करू शकते निक्की. निक्कीला आता थांबवणं अवघड आहे. निक्कीला थांबवायचं असेल तर निक्कीच्या लेवलला जाऊनच घरातले कंटेस्टंट तिला थांबवू शकतात, असं थांबवू शकत नाही. मुद्द्याकडे येऊया मित्रांनो. ही निक्की ऑलरेडी एवढी गरम असताना सुद्धा तिने तिला जाब विचारला नाही जान्हवीला. ती बोलली माझी फ्रेंड आहे, माझा त्याच्यावर ट्रस्ट आहे. नंतर थोडंफार रडली वगैरे त्या सगळ्या गोष्टी आहे, पण तरीसुद्धा जान्हवीने जो ड्रामा केला तो कशासाठी केला? मला असं वाटतं की जान्हवी मॅडमला असं वाटायला लागलं की रडणं, धडणं, भांडणं, एखाद्याला शिव्या देणं म्हणजेच बिग बॉस आहे. बाकी या व्यतिरिक्त बिग बॉसमध्ये काही करायचं नाही. तुम्ही जर का शिव्या दिला तर तुम्ही चर्चेत राहणार, तुम्ही भांडला तुम्ही चर्चेत राहणार, नाहीतर तुम्हाला घराच्या बाहेर जायला लागणार. असा जान्हवी किलरचा जो आहे अंदाज आहे. त्यामुळे ही सगळी ड्रामा आणि नाटकं आहेत. म्हणजे जे काय बिग बॉसने तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जान्हवीचे 50 रुपये ओव्हर ॲक्टिंगचे कट केलेले आहेत ना, ते बघून मला असं वाटतंय की जान्हवी किल्लेकरनी सगळ्या हद्दी ज्या आहेत त्या पार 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 ज्या आहेत त्या पूर्ण करून टाकलेल्या आहेत आणि बिग बॉसचे चाहते जे आहेत ते जान्हवीवरती अतिशय नाराज असणार आहेत. अक्षय भाऊंनी घरातल्या बाकी लोकांबरोबर खूप मजा केली, सूरजबरोबर मजा केली, सगळ्या अभिजित सावंतचं गाणं वगैरे सगळं खतरनाक होतं, सिनेमाचं प्रमोशन वगैरे सगळं जबराट झालं. पण त्यामध्ये हे जान्हवी किल्लेकरचं गालबोट लागलं. म्हणजे अक्षय भाऊ सिनेमाच्या प्रमोशनसाठी आले होते, पण जान्हवीने त्यामध्ये खलल टाकली आणि रितेश भाऊंचा सुद्धा इकडे अपमान केला. रितेश भाऊ जे चिडले होते याच वेळेस जान्हवीने ओळखायला हवं होतं की तिच्याकडून चूक झाली आणि मला असं वाटतं की जाहीर माफी मागायला हवी जान्हवी किल्लेकरने रितेश भाऊंची, कारण एवढ्या मोठ्या गेस्टसमोर रितेश भाऊंना असं बोलणं, सर तुम्ही काहीही काय बोलताय, म्हणजे तो रितेश भाऊंचा इन्सल्टच आहे. जर का घरामध्ये पाहुणे असताना तुम्ही तुमच्या होस्टचा मान ठेवू शकत नाही तर तुम्ही काय करू शकता? जान्हवी किल्लेकरने रितेश भाऊंचा इन्सल्ट केला आहे, त्यामुळे जान्हवी किल्लेकरला रितेश भाऊंची माफी मागणं गरजेचं आहे. आता ते दाखवलं नाही. आता बरीच लोकं म्हणतील की यामध्ये काय आहे, म्हणजे आम्हाला असं वाटलं नाही की माफी वगैरे मागण्याची काय गरज आहे किंवा इन्सल्ट वगैरे झाला आहे. मी म्हणतो इन्सल्ट झालेला आहे. तुम्ही विचार करा की शोचा होस्ट आहे, तो एखादी गोष्ट सांगतो की तुम्ही चुगली केली आणि त्याला तुम्ही असं बोलताय, अरे काही काय बोलताय सर तुम्ही, ते काय तुमचे मित्र आहेत? कोण आहेत ते? रितेश भाऊ म्हणजे कोण आहेत? तुमचे मित्र आहेत का? का घरातला एखादा तुमचा को कंटेस्टंट आहे? ते शोचे होस्ट आहेत, त्यांनी काहीतरी बघितलं असेल म्हणूनच बोलत असतील ना. हां, तुम्ही त्यांच्याशी अशा प्रकारची भाषा वापरता म्हणजेच तुमच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा ॲरोगन्स आहे आणि तो ॲरोगन्स निघायला जास्त वेळ नाही लागणार. महाराष्ट्राचं पब्लिक तो ॲरोगन्स काढणार. जान्हवी किल्लेकर मॅडम, तुमचा तो ॲरोगन्स निघणार आहे. रितेश भाऊ आज फक्त भडकले होते. इथून पुढे जर का तुम्ही रितेश भाऊंचा अपमान करायचा प्रयत्न केला तर तो पब्लिकसुद्धा तुमचा ॲरोगन्स काढणार. मी एकच रिक्वेस्ट करेन जान्हवी किल्लेकरला, भांडणापर्यंत ठीक होतं जान्हवी किल्लेकर, पण असे हे ड्रामे बंद करा. याने ना तुम्ही तुमची इमेज खराब करून घेताय, बाकी काही नाही. कारण बरेच लोकं आता तुम्हाला तशाच नजरेने बघायला लागलेत बाहेर. सोशल मीडियाचं मी सांगतोय, माझं तर असं नाही आहे, मी खेळाला खेळासारखं घेत असतो, त्याच्यामुळे मी त्यांच्या पर्सनल आयुष्याबद्दल काय बोलणार नाही. पण आज जे काही जान्हवी किल्लेकरनी केलं ते खूप वाईट होतं, एवढंच मी सांगेन. अक्षय भाऊंनी सूरजबरोबर मस्ती केलेली आहे, अक्षय भाऊंनी आर्याबरोबर मस्ती केलेली आहे, सगळ्यांबरोबर मस्ती झालेली आहे. अक्षय भाऊ गेल्यानंतर झाला तंटा घरातला टास्क. अभिजित आणि अरबाजला पुढे आणलं. अरबाज हा एकदम रेड्यासारखा ताकद घेऊन आलेला माणूस आहे. एका बुक्कीत त्याने हातोडा तोडून टाकला, नंतर लाकूडही तोडून टाकलं. फुल भयानक रागात होता. ताकदीचा माज वगैरे आहे का याच्याकडे? काय वाटतं तुम्हाला? मला असं वाटतं ताकदीचा माज आहे याच्याकडे. त्याने दाखवलं की बघा मी काय करू शकतो. रितेश भाऊ म्हणले कूल कूल, हे मी खपवून घेणार नाही. हा मनोरंजनाचा गेम आहे, हा फ्रेंडली गेम आहे, तुम्ही व्यवस्थित खेळा. हां, म्हणजे त्याला रागाच्या ह्याच्यामध्ये काय करतो हे दाखवायचं होतं का मी तो तिथं ठेवलेला टेबलही तोडू शकतो किंवा हे करू शकतो, म्हणून तर हे ना नॉमिनेशन टास्क हरले होते महाराज. हे नॉमिनेशन टास्क या कारणासाठी हरले होते कारण ह्यांना हे समजलं नाही की कुठे कशाचा वापर करावा. अभिजित सावंतकडे येऊया, ते सुद्धा मारताना पडले, त्यांच्याही मनामध्ये एवढा राग आहे तो भरलेला आहे. मी अभिजित सावंतला बोलेन की भाऊ, अहो हा राग बाहेर काढा ना, हा राग कशाला मनामध्ये ठेवताय तुम्ही, बाहेर काढायची गरज आहे तुम्हाला. हे बोलायला पाहिजे, तुम्ही तुमचा स्टँड घ्यायला पाहिजे. जर का तुम्ही अशा पद्धतीने तुमचे स्टँड घेतले तर पब्लिक तुम्हाला डोक्यावरती घेईल, पब्लिक तुम्हाला घेऊन नाचेल, पब्लिक हे पण म्हणेल की मोहब्बता लुटाऊंगा अभिजित के लिए, असं सगळं होईल. काढा ना, जे आज तुम्ही तंटाघरात काढलं ते सगळं काढा. तंटाघरात दोघांना 50-50 हजार जे आहे ती करन्सी मिळालेली आहे. पण या तंटाघरात एक गोष्ट पाहायला मिळाली, अभिजित जे आहेत ते अरबाजबद्दल बोलत होते, पण अरबाज जो आहे तो निक्कीबद्दल बोलत होता. आता यांच्यातलं जे आहे तो मॅटर थोडासा समजून घेऊया, तुम्ही तर वरून वरून बघितलेलं आहे. ॲक्च्युली अभिजितला अरबाज कॉम्पिटिशन मानतोय गेमचा, त्याला हे आवडत नाही निक्की जर का माझी मैत्रीण आहे तर ती अभिजित बरोबर जाऊन का बोलते. त्याच्या मनामध्ये हेच नाही की अभिजितचं निक्कीचं अफेअर वगैरे आहे किंवा अशा गोष्टी आहेत, अशी गोष्ट मनामध्ये नाही आहे. त्याचं असं म्हणणं आहे जर का अभिजितला मी कॉम्पिटिटर मानतो तर माझाच मित्र त्याच्याकडे जाऊन का बसतो, म्हणून तो निक्कीला वारंवार टोकत असतो. इकडे चूक जी आहे ती निक्कीची आहे. जर का तू ज्या ग्रुपमध्ये आहे तुझ्या मित्राला असं वाटतंय की बाबा तू आमच्याकडे फितूर होऊन अभिजितकडे जात आहे तर तू तिकडे गेलं नाही पाहिजे. जर का तुझ्या मित्राला वाटतंय तर तू तिकडे का जाते. इकडे अभिजितची काही चूक नाही आहे. प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, निक्कीची आहे ना ते एक जागा शोधतीये तिच्यासाठी की जर का या ग्रुपमध्ये भांडण झालं तर मला कोणीतरी बाहेर मित्र हवा, म्हणून ते अभिजितला गेमसाठी वापरत आहे. हे अभिजितला पण कळत नाही. म्हणजे परत एकदा निखिल त्याला बोलला की गेमसाठी निक्कीबरोबर मैत्री आहे का, तर तो बोलला नाही, मला ती मुलगी चांगली वाटते, पण जर का माझ्या गेमवर इश्यू आला किंवा माझ्या मित्रांच्या गेमवर इश्यू आला तर मी तिला कधीही सपोर्ट नाही करणार. म्हणजेच काय, दोघं पण ना एकमेकांना गेमसाठी जे आहेत ते यूज करत आहेत. दोघं पण ऑपॉर्च्युनिस्ट आहेत, अभिजित आणि निक्कीसुद्धा, कारण त्यांना असं वाटतंय जर का आम्हाला पुढे फ्युचरमध्ये गरज पडली तर निक्की मला काम येईल आणि निक्कीलाही सेम वाटतंय. पण ही गोष्ट जी आहे ते अरबाजला खटकते आहे, म्हणून अरबाज जे आहे ते निक्कीला बोलत आहे की तू त्याला भेटायचं नाही आहे. आणि हा जो आहे एकंदरीत पूर्णच्या पूर्ण तो मॅटर आहे, यापेक्षा वेगळं काहीसुद्धा नाही आहे. याला लव अँगल किंवा बाकी गोष्टीचा सुद्धा काहीसुद्धा अँगल नाही आहे असं मला सध्या तरी वाटत आहे. आणि मला असं वाटतं तुम्हाला हेच वाटत असेल तुम्ही जर का बिग बॉस व्यवस्थित पाहिलं असेल तर. तर मित्रांनो, हा अभिजित आणि याचा मॅटर झाल्यानंतर भाऊनी इव्हिक्शनबद्दल बोलले आणि भाऊनी सांगितले की या आठवड्यात इव्हिक्शन होणार नाही आहे. कलर्स मराठीचा नवीन काहीतरी अनाऊन्स होतोय म्हणून, चेहरा अनाऊन्स होतोय म्हणून या आठवड्यात इव्हिक्शन नाही होणार. पण ही जी लोकं आहेत, ही लोकं मला असं वाटतंय, पण ही जी लोकं आहेत ती पुढच्या आठवड्यासाठी सुद्धा नॉमिनेट आहेत. खरंच हे शॉकिंग आहे मित्रांनो. या लोकांना वाटलं असेल की आम्ही या आठवड्यात वाचलो, पण या आठवड्यात ही लोकं वाचली नाही आहेत, पुढच्या आठवड्यात सुद्धा आहेत. म्हणजे वोटिंग लाईन यांच्यासाठी चालू राहणार आहेत.
लोकांना मी सांगेन, तुम्ही ज्या व्यक्तीचे फॅन आहात त्याच्यासाठी वोट करा. आणि हे जे 6 नॉमिनेट लोक आहेत ही आता पेटून उठणार आहेत, गेम खेळणार आहेत आणि त्याची जी झलक आहे ते आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागात दिसली आहे. पॅडी कांबळे आणि निक्कीमध्ये वाद झालेला आहे आणि हे करावंच लागणार आहे. जर का यांनी नाही केलं तर या 6मधला एक जण 101% बाहेर जाईल. एखादा चान्स यांना भेटू शकतो कसा, बिग बॉस काहीतरी नवीन टास्क आणेल आणि टास्कमधून नॉमिनेशनमधून वाचण्याची यांना संधी पण जी आहे ते देऊ शकतो. पण आता सध्या तरी ही सिच्युएशन आहे की नॉमिनेशनमध्ये जे आहेत ही लोकं अडकलेले आहेत. आता बघूयात कोण बाहेर जात आहे. रितेश भाऊंनी अजून एक अनाऊन्समेंट केलेली आहे की बिग बॉसच्या घरात उद्या एक पाहुणा येणार आहे. तर तो पाहुणा कोण आहे मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे, आपल्याला समजेल मी तुम्हाला तो पाहुणा कोण आहे हे लवकरच सांगणार आहे. तर बाकी एपिसोडमध्ये जास्त बोलण्यासारखं नव्हतं, या दोन गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या होत्या आणि आता या दोन गोष्टीवरती सगळी चर्चा रंगणार आहे. तर मी जान्हवीविषयी तर बोललो आहे, मला तिच्या लेवलला जाऊन माझं तोंड खराब करून घ्यायचं नाही आहे. आणि अभिजित आणि अरबाजबद्दल सुद्धा बोललो आहे. तुमचं काय म्हणणं आहे आजच्या एपिसोडबद्दल आणि अक्षय भाऊंचा परफॉर्मन्स तुम्हाला घरामध्ये कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.